तिसरं तुम्हाला मार्केटिंगचे ट्रिक सांगून ठेवतोय मार्केटिंगचे कॉल येतात काही वेळेला टेलिकॉल टेलिकॉल्स की तुम्हाला गा गाड़, गाडी घ्यायची आहे का लोन घ्यायचं आहे का अमुक करायचं आहे का काही कांदे घ्यायचे आहेत का काही काही एन नंबर ऑफ पॉसिबिलिटीज त्यावेळेला सावध राहा सावध राहायचं म्हणजे काय करायचं पहिले दोन तीन मिनिटं तो काय बोलतोय त्याला फक्त असंच उत्तर द्या कारण सांगतो व्हॉइस क्लोन होण्याचे ॲप मार्केटमध्ये आलेले आहेत आणि ते भामट्यांकडं सगळ्यात आधी पोहोचलेले आहेत तुमच्याकडनं बोलण्याच्या नादात ए पासून झेडपर्यंत किंवा मराठी वर्णनानुसार सगळी अक्षरं उत्तरं तुमच्या तोंडून येतील अशा पद्धतीचे प्रश्न विचारता ते विचारतात तुम्हाला मग त्याच्यातला नंतर काय करतात ठराविक पाठ घेऊन मग कट करून जोडून असं एखाद्या भीषण वाक्य तयार करतात की जे तुम्हाला गोत्यात आणू शकतं पुण्यातलीच घटना आहे आता ते केंद्रीय मंत्री झालेत पण ते जेव्हा महापौर होते तेव्हा त्यांच्या खोटं व्हॉइस पॅम कॉल तयार करून लुटण्यासाठीचं काहीतरी घोटाळा झाला होता सुदैवाने तो उघडकीला आला लवकर हे वरचेवर प्रकार वाढणार आहेत त्याच्यामुळे मार्केटिंगचे कॉल आले तर तेवढ्या फक्त मी म्हटलं तसं हमिंग व्हॉइस म्हणतो आम्ही त्याला नुसतं हो हुंकार देत राहा आणि दोन मिनटानंतर कळलं की तुमच्या कामाचं नाही कट करा व्हा आणि ब्लॉक करा